नमस्कार, मी वैष्णवी Recipe With Vaishuमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत परफेक्ट प्रमाणामध्ये meduvada सांबर रेसिपी. इथे मी दोन वाटी उडीद डाळ घेतली आहे. तुम्हाला वाटी दाखवते, त्याच वाटीच्या प्रमाणे दोन वाटी उडीद डाळ आणि अर्ध वाटी तांदूळ आणि अर्ध वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ एकत्र भिजत घालायचं. आधी चांगलं असं धुवून घ्यायचं दोन्ही आणि आपल्याला सात ते आठ तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. सा बघा, सात ते आठ तासानंतर दोन्ही चांगलं भिजून झालं आहे. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत बारीक असं. आधी मी इथं तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ बारीक करून घेणार आहे. आणि आपल्याला हे बॅटर काढताना कमीत कमी पाणी टाकायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे काढायचं, नाहीतर काय होईल, पीठ खूप जास्त पातळ होईल आणि आपल्याला वडे बनवता येणार नाही. बघा, एकदम बारीक असं काढून घेतलं मी. आणि हिवाळ्याचे जर दिवस असतील तर तुम्ही हे जे भिजत घातलं आहे ते थोडा वेळ उन्हामध्ये राहू द्या, जेणेकरून ते चांगलं भिजेल. आता उडदाची डाळ बारीक करून घ्यायची आहे. उडदाची डाळसुद्धा थोडं थोडं करूनच आपल्याला बारीक करायचं. थोडं जर आपण बारीक करत राहिलो तर आपल्याला जास्त पाणी टाकायची गरज पडणार नाही आणि ती लवकर चांगली बारीक होईल. आपण जर हे बॅटर योग्य प्रमाणामध्ये बनवलं तरच आपले वडे हे चांगले होतील. इथे चांगलं बारीक करून झालेलं आहे डाळ. आणि वडे न फुगणे किंवा मग ते असे निब्बर होणे, असे कुरकुरीत न लागणे याचं कारण हे पीठच असतं. हे बघा, मी एवढी डाळ घेतली आहे, त्याच प्रमाणामध्ये आपल्याला अशी थोडी थोडी करूनच डाळ मिक्सरमधून काढायची आहे.
आपल्याला हे पूर्ण.
बॅटर बनवताना जास्तीत जास्त अर्धा वाटी पाण्याचा फक्त यूज करायचा आहे, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि मग डाळ बारीक करून घ्यायची. बघा, इथे माझं सर्व बॅटर तयार आहे. आता आपल्याला हे एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. असं एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आणि आपल्याला हे अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. यामध्ये लगेच मीठ घालायचं नाही आपल्याला, कारण जर आपण मीठ घालून ठेवलं तर ते पीठ खूप असं पातळ होऊन जाईल, त्याला पाणी सुटेल. त्यामुळे आपल्याला हे असं घटसरच ठेवायचं आहे. बघा, एकदम घट्ट असं पीठ आहे. हे अर्ध्या तासानंतर चांगलं फुगून येतं, चांगलं मुरतं. चला आता आपण सांबारची तयारी करूया. इथे मी दीड वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. डाळ चांगली धुवून घ्यायची. त्यानंतर डाळीमध्ये एक चम्मच हळद, थोडंसं हिंग टाकायचं आणि इथे आपल्याला दोन वांगे, दोन टोमॅटो आणि दोन कांदे डाळीतच शिजायला टाकायचे आहेत. इथे आपल्याला कांद्याचे पतले आणि लांबसर असे काप करायचे आहेत. अशा प्रकारे कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि डाळीमध्ये टाकून द्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये वांगे कट करून टाकणार आहोत. वांगेही उभ्या साईजमध्येच कट करून घ्यायचे आहेत. पतले असे वांग्याचे काप करायचे. यामध्ये आपल्याला भोपळाही घालायचा आहे, पण भोपळा हा लवकर शिजतो, त्यामुळे आपण भोपळा वेगळा शिजवून घेणार आहोत. जर तो डाळीमध्ये टाकला तर तो जास्त शिजून जाईल. इथे मी वांगेही टाकले आणि दोन टोमॅटोही त्याच साईजमध्ये कट करून घेतले आहेत. बघा, इथं आपल्याला डाळीची पूर्ण तयारी झालेली आहे. आता आपल्याला हे कुकरमध्ये लावून द्यायचं आणि चार शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हे डाळ शिजून घ्यायची आहे. आता आपण आपलं पीठ कसं झालं आहे ते बघूया. ते आपलं पीठही चांगलं मुरलं आहे. आपल्याला जेव्हा वडे करायचे त्याच्या दहा मिनटं आधी आपल्याला पिठामध्ये दोन चम्मच मीठ घालायचं आहे आणि एकसारखं असं चांगलं फेटून घ्यायचं. बघा, आपलं पीठ चांगलं फुगलं आहे, डाळही शिजली आहे. त्याला एकसारखं असं आपल्याला हटून घ्यायचं आहे. आता मी इथे सांबार बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये चार पळी तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर मोहरी घातली, त्यानंतर एक चम्मच जिरं घातलं आणि कढीपत्ता टाकला आणि आपली जी डाळ आहे ती पूर्ण आपल्याला आता यात टाकून द्यायची. आपल्याला सांबारला कडक अशी फोडणी द्यायची आहे. आता मी इथे दीड चम्मच मिरची पावडर टाकली, त्यानंतर दोन चम्मच सांबार मसाला आणि थोडासा गूळ घातला आहे. तुम्हाला प्रमाण दाखवते त्या प्रमाणातच तुम्ही गूळ घालू शकता किंवा जास्तही घालू शकता. इथे मी भोपळा वेगळा शिजून घेतला होता तो घातला आहे. आपल्याला भोपळा हा डाळीमध्ये शिजायला टाकायचा नाही, नाहीतर भोपळा आणि डाळ पूर्ण एकत्र शिजल्या जाईल, ती पूर्ण डाळीसारखंच होईल. आता मी पाऊण वाटी घट्ट चिंचेचं पाणी टाकलं आहे.
त्यानंतर दोन चम्मच मीठ घालायचं आणि एकसारखं असं हलवून घ्यायचं. अजून थोडासा गूळ घातला. आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहोत. सांबार हा पातळच असतो आणि आपण जसं जसं त्याला उकळतो त्याला आपोआप घट्टपणा येत राहतो, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे वरतून. आता आपल्याला सांबार हा दहा मिनटं लो फ्लेमवर चांगला उकळून घ्यायचा आहे. सांबार जेवढा जास्त चांगला उकळला जातो तेवढी त्याची टेस्ट अजूनच जास्त चांगली लागते. आणि मेदूवडा बनवला म्हणजे मेदूवड्याला सांबार जास्त प्रमाणातच लागतो. आपले मेदूवडेही खूप छान असे कुरकुरीत होणार आहे. आपलं हे मेदूवड्याचं परफेक्ट मेजरमेंट आहे, त्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करून बघू शकता. अगदी मी जसं प्रमाण घेतलं आहे तसंच घ्यायचं आहे, त्यामुळे काही चुकणार नाही. बघा इथे आपला सांबार चांगला उकळला आहे, सांबार तयार झाला आहे. इथे आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर माझ्याकडे ही चाळणी आहे, तुमच्याकडेही अशी चाळणी असेल तर त्यावर तुम्ही सहजपणे बनवू शकता. इथे मी चाळणीला चांगलं पाणी लावून घेतलं. चाळणी आपल्याला अशी उलटी ठेवायची आहे. आपण इथे तेल चांगलं गरम झालं का ते चेक करून घेऊया. इथे मी थोडंसं पीठ टाकलं आहे आणि चेक करते तेल चांगलं गरम झालं का. आपल्याला हे वडे जास्ती गरमही तेल नको आहे आणि खूप थंडही नको आहे, अगदी योग्य प्रमाणात गरम पाहिजे, मीडियम असं. सुरुवातीला आपण वडे हे हाय फ्लेमवरच टाकणार आहोत, त्यानंतर आपल्याला ते लो फ्लेमवर करायचं. आपल्याला चाळणी अशी उलटी घ्यायची आणि त्याच्यावर पीठ टाकायचं आणि मध्यभागी बरोबर असं होल करायचं आहे. आणि आता आपण हे तेलामध्ये सोडणार आहोत. चाळणीला पाणी लावल्यामुळं ते सहज तेलामध्ये सुटतं वडा. आणि जसं आपण वडा टाकणार तसं लवकर लवकर आपल्याला वड्यावर असं तेल शिंपायचं आहे, जेणेकरून मेदूवडा चांगला कुरकुरीत असं होईल. आपलं हे मेदूवडा तळून झाला आहे. आता मी तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत असं झाला आहे. खूप छान असा कुरकुरीत आपला मेदूवडा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला अजून काही वडे बनवून दाखवणार आहे. इथे मी पीठ हे हातानेच चाळणीवर टाकलं आहे. चाळणीला पाणी लावायचं विसरायचं नाही. आधी चाळणीला चांगलं पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला वडा टाकायचा आहे. टाकल्या टाकल्याच आपल्याला त्यावर असं पटकन तेल शिंपायचं आहे, जेणेकरून ते चांगले फुगतील. आणि तुमच्याकडे चाळणी नसेल तर तुम्ही ग्लासवर किंवा पळीवरही ते करू शकता. ती लो फ्लेमवरच आपल्याला ते तळू द्यायचे आहेत चांगले, जेणेकरून ते आतमध्ये कच्चे नाही राहणार.
आतमध्ये चांगले तळले गेले पाहिजे, त्याच्यामुळे ते लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यामुळे वडे हे कुरकुरीतही लागतात आणि म्हणजे थोडा वेळ जास्त ठेवले तरी कुरकुरीत राहतात वडे, त्यामुळे ते लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा इथे माझे वडे तयार झालेले आहेत, दाखवते मी तुम्हाला. बघा इथे आपले मेदूवडे तयार आहेत. सांबारचा खमंग असा वास घेऊनच माझ्या तोंडाला तर असं पाणी सुटलंय. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंय ना? चला तर मग लवकर रेसिपी ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि खात राहा. आणि रेसिपी विथ वैशूला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.